पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलीसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढली गुंडांनी अडविली, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी माझी बाई ग तुझ्या थोर हृदयाला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, सत्यधर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, स्मरण तुझे करुणी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, हेच तुला.
किरण सुधीर पाटील. मी सातवी डची विद्यार्थिनी. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी कविता चार ओळी म्हणणार आहे. धन्य तू सावित्री, धन्य तू त्याच, धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याच. आज आज वेदनेच्या या बहरलेली, आज वेदनेच्या आज बहरलेली आज. शिक्षण शिक्षणाची देऊन शिदोरी, शिक्षणाची देऊन शिदोरी, अज्ञानाचा अंधार टाळला. शिक्षणाची देऊन शिदोरी, अज्ञानाचा अंधार टाळला. सावित्रीमाई तुमच्यासाठी सन्मान आज स्त्रीला लाभला. सावित्रीमाई तुमच्यामुळेच आज सन्मान आज स्त्रीला लाभला. दगडधोंडे सोसले तिने, दगडधोंडे सोसले त्यांनी आम्हा शिकवण्यासाठी. कोटी कोटी प्रणाम माऊली तुमच्या या तुमच्या या कष्टासाठी. कोटी कोटी प्रणाम माऊली तुमच्या या कष्टासाठी. धन्यवाद.